शिरला तो मला राहतच नाही.
बर.
राहत नाही सर.
शेतकऱ्यांचं बरोबर आहे हो. त्यांचा आता पण ज्याला एकाच आहे
आत्तापर्यंतचा अनुभव आहे. मूळ कुजव्याचा बेल दिसला की रान राहत नाही.
आता ह्यांचा पण पानमळा कायम
रान ते सगळं जाणार.
बर.
20-25 वर्ष पानमळी होती.
हा आज शेतकरी हा
बर.
25 वर्ष पण आहे.
मूळ कुजव्या ज्या रानात आलाय ते कधी राहिलं राहणार नाही.
मूळ कुजवा आला की रान राहत नाही, किती बी असू दे, जुने जुने शेतकरी असू दे.
मग भले भले शेतकऱ्यांनी सांगितलं मला, तर म्या एक ठरवलं तरी बाबा, जेव्हा याच्या बुडक्यावर फूट चालू झाली की नाही काय
तुम्ही ठरवल्यामुळे राहिलं काय फंगोप्लसमुळे राहिलं ते सांगा.
नाही नाही ते औषधानं थांबवलं नाही, थांबवल्यावर आता काय हे बघा जीव या लागलाय याला म्हटलं आणि मारायचं त्याला.
आधीच आधीच वापरले होते ह्या प्लॉटला इकडं.
हा
दोन्ही पण झाले.
ते मगाशी सरांनी सांगितलं नाही का,
निर्णय पण ते मोठे होतात.
हा
मनातनं प्रबल जर इच्छा असेल तर प्लॉट राहणारच.
हा राहणारच हो. मग फक्त त्याला डोस द्यायला लागणार की हो.
आणि
हा बिन काही देता म्हटलं मरली किती मग.
डोस द्यायलाच पाहिजे. द्यायला लागला, डोस द्यायला लागला.
मुलग्याच्यावर विश्वास ठेवून केला, त्यांनी पण काम करून दिले दोन्ही.
हा विश्वास ठेवून केलं बाबा. हा ह्याने पण मारू पण लागला मला, यो STP चालू केला.
हा,
हे म्हटलं
आता 100 शेतकऱ्यांना सांगितले आणि तुम्हाला सांगायला कारण सगळ्यांचं शेतकरी आशीर्वाद आहे मोठं त्यांचं.
हा
बाहेरच्या 100 शेतकऱ्यांनी पटवू शकते, पण घरातल्यानी पटवू शकत नाही.
तेच की.
हे लक्षात ठेवायचं. हा मोठा प्रश्न आहे.
हा मोठा प्रश्न बरोबर. बाहेर काय सांगू शकतोय साहेब साहेब
बाहेर 100 जणांनी हे करू शकते, पण घरात एक
बरोबर आहे.
म्हणतात, तर घरात जरा अवघडच जाते हो.
घरात समजू येत नाही.
घरचे ऐकत नाहीत.
पण त्याला सांगू पण शकत नाही देवा. आम्हाला पण अनुभव असतोय. काय सांगायला म्हटलं म्हणजे झालं.
मिरच्याचा प्लॉट एक तसाच झालाय.
बर.
मग या पावटी मी ऐकलंच याचं
तुटाळ चालू झाल्यानंतर मग
गुण येत नाही.
बर.
असं एवढं सांगायला म्हटलं गेलं तर त्यांना सांगायला
ते तसंच
नाही, बरं झालं खरं, ठेवल्यासारखं फायदा झाला. प्लॉट आज उभा राहिला, चालू झाला. ठीक.
चालू झालं हो. आता झालं अनेक 15 गेलं म्हणजे पैसे चालू झाल्या,
चालू
पैसे चालू झालं.
कुठं चालू झाला.
<laughs>
काम चालू झालं.
मशीन चालू झालं,
रोज एक
मशीन
ATM मशीन चालू झालं तुमचं.
2000 metre चालू होते साहेब.
1,500चे गेले तरी काय मग त्याच्यात पाठी गेली मशीन लय पैसे झाले गेले.
आता पण आहे सध्या 14-15.
बरं, काय पानांच्या क्वालिटीमध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला?
क्वालिटी म्हणजे कसं झालं, चाललेलं रान आम्ही आता सुधारले.
ते कवळीवर
हे
काय
हां हां हां.
असं रान होतं
10
आता
सगळं.
कवळीची
हं.
हे
क्वालिटी चांगली, पिवळी पानं
एक एका
असं सगळं वाळलं होतं
पडायला लागते आता.
कवळीमध्ये
रान.
हां
300 पानाचं आहे.
हे सगळं वाळालं रान असं.
3000
हे रान असं सगळं
बाद झालं
पानाची एक पाटी असते.
जुनं झालं असं.
हां.
ते फुटून हे आता असं चांगले चांगले पाणी यायला लागले
राऊंड असते हा, ते
3000 पानाचं असते, 6000 असते,
त्याला आता. हे काय.
हे
12,000 असते.
हं,
आत्ताच नव्हे, आधी वापरले ना पान
आता 12,000चं कमी झालं,
हं, हं.
असं मोठं होत होते.
आता 6000 आणि 3000 रुपये.
होय मोठं होते. आधी वापरलं तर नाही पान फार मोठं झालं.
3000
3000चं कसं ते 1400-1500 रुपये
बेडगेला एक नंबरला आमची विक्री होती गेल सर.
काय सांगताय?
हो,
हां, एक
गेल्या वर्षी
10 कवळीची पाटी,
हं.
10 कवळीची एक पाटी असते.
10 कवळीची पाटी आमची 1,500 ते 2,000च्या देखील नाही. तिथे रेकॉर्डच होतं.
3000 कवळीला 1500 तिथं लई पैसे
बाकीच्यांची कितीला जात होते?
बाकीचे 1000 पर्यंत, 1000 1200.
आता नाही गेलं एक पान 50 पैसे एक पान होते.
बरं, बाकीच्यापेक्षा 300 रुपये 400 रुपये जास्त मिळत होते.
ते 500 रुपये वाढवले.
हो अच्छा अच्छा.
ओके. क्वालिटी चांगली होती त्यावेळेला.
एकदा कापलं की एवढ्या महिन्याची परत
क्वालिटी चांगली होती.
ओके.
हा वेल कापायला मिळतो त्यावेळी पण.
पुण्याला पानं आमची बघा पुण्याला
आता एकदा तुम्ही तोडा चालू केला
हां
जात होते, मुंबईला जात होते आणि
3000 ते एक मे म्हणलं की बंडल
हां,
कोल्हापूरला जात होते,
हं, हं, हं.
तसं तीन एक ते 10
चिपळूणला पण जा गेलं.
बरं बरं.
ती काय ते पानाला
क्वालिटी
ॲव्हरेज.
एव्हरेजमध्ये म्हणजे जास्त.
म्हणजे रिझल्ट ह्याचा चांगला आला फवारणीला मागच्या वेळेला पण.
हो, रिझल्ट चांगला आला.
जसं वाढत वाढत
गेल्या वर्षी वापरलं होतं,
एक एक
उंची वाढत जाईल तशी पान वाढत.
400 रुपये पाटी जात होती.
तयार प्लॉट आहे समजून घ्या, मिडियम साईज तयार आहे, त्याच्यात किती
एक खालनं ड्रिंचिंग आणि एक स्प्रे फक्त केला होता, तर डायरेक्ट 1300-1400 रुपये पाटी चालली
हं.
ॲट अ टाइम रोज रोज किती
होती. म्हणजे 1000 रुपये वाढून विकलं होतं.
एका पाठीमागे मग 1000 रुपये.
वाढतं?
पाठीमागं 1000 रुपये वाढलं होतं गेल्या वर्षी.
बापरे. ओके.
3000 पानाला.
कसं व्हायला नाही, हे 600 रन आहे, 600 रनाला एका कुठे करायचं म्हणजे वृत्ती नाही नाही
डागाला 4000 वाढले.
Best best best.
म्हटलं तर नाही, दीड डागानं, दीड डागानं म्हणजे 12 18,000, पण 18,000 रुपये, 18,000.